सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग बुलढाणा हे साहेब लोक आलेले आहेत. शासनाची योजना आहे, त्या योजनेबद्दल माहिती देणे, आपल्याशी हितगुज करणे, आपल्याला आपली चौकशी करणे, आपण कसे आहात कसे नाही, आपल्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांची जबाबदारी साहेबांच्या ऑफिसवर आहे. ते वारंवार आपल्या भेटीलाही येत असतात. तर आज त्यांची या ठिकाणी त्यांनी भेट दिली. मी सर्वप्रथम आपले वसतिगृहाचे अधीक्षक आदरणीय ठोकरे सरांना विनंती करतो, त्यांनी शाल श्रीफळ देऊन साहेबांचं स्वागत करावं. शासनाची पुन्हा एक नवीन योजना आहे, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. ज्येष्ठ नागरिकांना तीर्थयात्रेला घेऊन जाणे, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या तीर्थांवर त्यांना नेणे, त्यांना दर्शन घडवून आणणे आणि तेवढं पुण्य त्यांच्या पदरी पाडून देणे. कारण ज्येष्ठांना शेवटच्या टप्प्यात देवाचाच धावा असतो किंवा पंढरपूर पाहायचं राहिलं, ज्ञानेश्वर महाराजाचं दर्शन घ्यायचं राहिलं, संसार करता करता जीवन जगता जगता बाकीच्या भानगडी सोडवण्याचं सगळं आयुष्य जातं. शेवटी शेवटी देवदर्शनाची इच्छा निर्माण होते. म्हणून शासनाने नवीन योजना काढली. त्या योजनेबद्दल साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
त्या चरणस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. प्रथमतः त्यांना वंदन आणि तुम्हा सर्वांना नतमस्तक की खरोखर काहीतरी आमचं पुण्य म्हणा की या समाज कल्याणच्या विभागाच्या याच्या नात्यानं की वेळोवेळी या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्याची संधी या ठिकाणी मिळत असते. आणि तुम्हाला सगळ्यांना असं वाटत असेल की ठीक आहे, आम्ही आश्रमात राहतो, हे राहतो, पण आमची कोणी काळजी घेते का नाही. पण सांगायला असा अभिमान वाटतो की तुमच्या सगळ्या कागदपत्राची अतिशय काळजीपूर्वक गोरे सर आणि टोंबरे सर नेहमी घेत, ठाकरे सर घेत असतात नेहमी. ज्यावेळेस मुख्यमंत्री वयोश्री योजना होती त्यांच्याजवळ मी फॉर्म दिला होता आणि ज्यांनी ज्यांनी आपल्याजवळ जे जे कागदपत्र होते, कारण त्याला आधार कार्ड पाहिजे होतं, नॅशनल बँकेचं पासबुक पाहिजे होतं, रेशन कार्ड पाहिजे होतं, ज्यांच्या ज्यांच्याजवळ होते त्यांनी त्यांच्या त्यांच्या साधारणतः पंचेचाळीस जणांचे फॉर्म आपल्या या आश्रमाच्या माध्यमातून आलेले होते आणि मी वैयक्तिक बसून ते सगळे फॉर्म सुद्धा ऑनलाईन केलेले आहेत. ज्यावेळेस त्याला अनुदान येईल त्यावेळेस आपोआप तुमच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा होणार आहे. आणि एवढंच नाही तर ज्या ज्या वेगळ्या समाज कल्याणच्या योजना असतात त्यावेळेस आमच्या समाज कल्याण अधिकारी राठोड मॅडम असतील, मनोजजी मेरा साहेब असतील, यांचं आधी प्राधान्य असते की हिवरा आश्रमच्या आश्रमाला आपल्याला काही देता येईल का, नंतर मग बाकीचा विचार. ज्यावेळेस आपण पाहत असतो की आता नवीनच मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना नेमकी परवा दिवसापासून सुरू झाली आणि काल ऑफिसमध्ये सहज चर्चा केली आणि गोरे सरांना फोन केला, म्हणलं सर अशी अशी योजना आलेली आहे, तुमचं मत काय आहे? तर म्हणे आमची कुठलीच अडचण नाही. आणि आमच्या राठोड मॅडमकडे मी ज्यावेळेस गेलो की मॅडम म्हणलं तीर्थदर्शन योजना आहे आणि वृद्ध आश्रम हिवरा आश्रमला आहे, आपल्या जिल्ह्यातील एकमेव आणि सगळ्यात चांगल्या पद्धतीने आश्रम सुरू आहे, मग आपण काय करता येईल? मॅडम म्हणले की उद्या तू तिथं जा, आपले फॉर्म घेऊन जा आणि हिवरा आश्रम म्हणून आपल्याला स्वतंत्र एक बस आपल्याला हिवरा आश्रम मधूनच भरायची, बाकी त्याच्यामध्ये कोणीच राहणार नाही. तिथले आपले वृद्ध आश्रमाचे सगळे मंडळी त्या बसमध्ये बसतील आणि ज्या ठिकाणी जे शासनाकडून आपल्याला जाता येईल त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. ठिकाण अजून काही निश्चित झालं आहे, पण नेमकं आता फॉर्म भरणं सुरू होतील सोमवारपासून. दोन तीन दिवस झाले निवेदन नेमकं सुरू झाले आणि पहिले फॉर्म आपल्या हिवरा आश्रमच्या या आश्रमामधून भरून जाणार आहे. आता अडचण अशी आहे की ज्यांना अति चांगल्या रीतीने चालता फिरता येईल त्यांनीच त्या प्रवासामध्ये यावं, कारण तुम्ही इथून अवसरीने निघणार आणि जर मदत काही अडचण आली तर तुम्हाला एकट्याला वापस यायला तुमच्यासोबत वापस कोणी येणार नाही. त्यामुळे येत असताना बा गाडी आहे आणि आपल्याला जायचं असं नाही, कारण तुम्ही प्रवासाला येत असताना वैद्यकीय अधिकाऱ्याचं तुमचं तंदुरुस्त किंवा प्रवासाला जाण्यास तुम्ही योग्य आहे असं प्रमाणपत्र सुद्धा त्याला लागणार आहे. त्यामुळे हा संपूर्ण फॉर्म आहे. फॉर्म आल्यानंतर गोरे सर आणि डोंगरे सर जो हा फॉर्म देणार आहेत ते तुमचे कागदपत्र आहेत त्याच्यामध्ये ते सगळे भरून घेतले जाणार आहे. आता कागदपत्र लागत असताना तुमचे आधार कार्ड, ज्यांच्याजवळ रेशन कार्ड असतील त्यांनी रेशन कार्ड द्यायचं. त्याच्यामध्ये आता उत्पन्नाचा दाखला सांगितलेला आहे, पण तुमच्याजवळ जर पिवळ्या कलरचे रेशन कार्ड असेल तर रेशन कार्डची झेरॉक्स सुद्धा तुम्ही त्याला जोडू शकता. नंतर केसरी जर रेशन कार्ड असेल तर ते सुद्धा तुम्ही त्याची झेरॉक्स त्याला जोडू शकता. आणि हे जर दोन्ही नसेल तर मग मात्र तुम्हाला उत्पन्नाचं सर्टिफिकेट लागणार आहे, ते अडीच लाखाच्या आत असावं. आणि जर तुमच्याजवळ रेशन कार्ड जर असतील तर आपण त्याची एक एक झेरॉक्स त्या ठिकाणी जोडून द्यायची. नंतर पासपोर्ट आकारचा फोटो तुम्हाला त्या ठिकाणी लागणार असेल. येत असताना तुमची माहिती घरच्यांना मिळावी म्हणून ज्याचं तुमच्यावर जास्त प्रेम आहे त्याचा मोबाईल नंबर द्यायचा, म्हणजे आम्हाला सांगता येईल की आम्ही इथपर्यंत की तुमची काळजी वगैरे घेता येईल. आणि हे सगळं होत असताना एक हमीपत्र राहणार आहे, त्याचाही सुद्धा एक महिना तयार करून तुमच्याजवळ देऊ की प्रवासामध्ये जर काही अडचण आली की म्हणजे प्रवासामध्ये येत असताना सगळ्या सुविधा राहतील, पण ते येत असताना वैयक्तिक जीवाची हमी तुमची तुमच्यावर राहील, तसे तर सगळी सुविधा त्या ठिकाणी राहणार आहेत. पण ही योजना सुरू झाल्यानंतर एक अतिशय आनंदाची आणि खरोखर आम्ही म्हणतो की ती योजना निघाल्यानंतर प्रथमतः या इस्रा हिवरा आश्रमच्या सगळ्या तुमच्या मंडळीचा विचार केला गेला आणि मॅडमने जर सांगितलं की आपली पूर्ण सेपरेट गाडी त्या ठिकाणी भेटली पाहिजे, असं सगळं आहे. तुम्ही सगळेजण त्या ठिकाणी यावं. आणि दुसरी जी योजना सांगितली होती की मुख्यमंत्री वयोश्री योजना, याला दोन्हीला वयाची अट आहे. तीर्थक्षेत्रामध्ये येत असताना वय वर्ष साठ वर्षाच्या पुढे असावं आणि वयोश्री अर्जाचा भरत असताना त्याला पासष्ट वर्षापुढे व्यक्ती त्या ठिकाणी अर्ज करू शकतो. जातीचं त्याला कोणत्याच प्रकारचं बंधन नाही. वयोश्री योजनेसाठी तुमचं नॅशनल बँकेचं पासबुक, आधार कार्ड आणि रेशन कार्ड फक्त तीनच डॉक्युमेंट त्या ठिकाणी लागणार होते. याला फक्त एकच शिल्लक असे की फक्त याला वैद्यकीय प्रमाणपत्र लागते तीर्थदर्शनला याला.
हं?
आणि तुमचे ज्यांचे अर्ज आलेले चांगल्या पद्धतीने भरलेले आणि जर चुकून जर आणखी जर कोणाचे ते वयोश्रीचे अर्ज राहिले असेल तर या अर्जावर पाठवून आपण ते पुन्हा परत घेऊन घेऊ.
किससे बात करनी है? हाँ?
बाकीचे ते दोन होते ते पण आपण त्याच्यामध्ये घेतले, ते घेतले त्याच्यामध्ये असे तर. आणि आता याच्या नवीन महाराष्ट्र आणि भारत असे दोन्ही ठिकाणचे, पण आल्यानंतर ज्या वेळेस की आपल्याला कोणतं ठिकाण वाटायला येईल, जे ठिकाण आपल्याला आल्यानंतर तसे गोरे सरांना आणि सरांना कळवलं जाईल
बुलढाणा श्री विवेकानंद आश्रम
सरांना आम्ही कळवलं आहे
की सर आपलं याच्यासाठी निवड झालेली आहे, आपल्याला या या ठिकाणी जायचं. आठ दहा दिवस अगोदर त्याची कल्पना देण्यात येईल आणि तुम्ही प्रवासात बसल्यानंतर तुमची मग एकदा तुम्ही गाडी बसली की तुमची सगळी जबाबदारी समाज कल्याणची राहणार. तुमच्या त्या प्रवासात चहा पाणी नाश्ता राहण्याची व्यवस्था सगळं समाज कल्याण करणार आहे.
सगळं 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 एका माणसाला तीस हजार रुपये याप्रमाणे असं हे आहे.
आणि आणि दुसरी गोष्ट म्हणजे तीस हजार रुपये तुम्हाला खर्चाला भेटणार नाहीत ते.
ते तुम्हाला सरकार सगळी तुमची
नाही, सरकार करत
तुम्ही प्रवासामध्ये येत असताना तुमच्या त्या प्रवासाच्या काळामध्ये तुमच्यावर जास्तीत जास्त तीस हजार रुपयापर्यंत खर्च करावा आणि याच्यापेक्षा जास्त आला तुम्ही तुमचा करायचा, पण
व्यवस्था करणार, राहण्याची, जेवणाची, सगळे.
म्हणजे तुमचा एस टी एस टीचं भाडं गेलं सगळं
तिथपर्यंत प्रति व्यक्ती
सगळं सगळं सगळं
सगळं जातं.
एका व्यक्तीला आहे.
सगळं द्या.
आणि जी जी योजना आहे आपली तीर्थदर्शन योजना, त्या योजनेचे प्रमुख माननीय जाधव सर आहेत, यांच्याकडे ती योजना आहेत आणि त्या योजनेला सहाय्यक म्हणून मी त्यांच्यासोबत आहे. त्याच्यामुळे आम्ही दोघंही मिळून ही योजना अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडणार आहे. आणि आम्हाला मार्गदर्शन करणाऱ्या डॉक्टर अनिता राठोड मॅडम आहेत, त्यांचंही नेहमी की हिवरा आश्रम म्हणलं की मॅडमचं नितांत प्रेम हिवरा आश्रमवर आहे. वेळोवेळी त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी येत असतात. आजही त्यांना यायचं होतं पण आकस्मिक आमच्या एका कर्मचाऱ्याचं नातेवाईकाचं निधन झाल्यामुळे ते त्या ठिकाणी मातीसाठी गेले, त्याच्यामुळे ते या ठिकाणी येऊ शकला नाही. नाहीतर ते तेही येणार होते योजनेच्या संदर्भात. तेवढे तुम्ही जा, काही अडचण असेल तर निश्चित शिक्षक मंडळी असते, तुमचे अध्यक्ष असतात. बुलढाणा आल्यानंतर त्यांचा पहिला प्रश्न असतो की आमच्या मंडळीसाठी अधिकाधिक काही करता येईल का, आणि आमच्याकडून ज्या ज्या पद्धतीने जे जे सहकार्य असते आम्ही त्यांचा कोणताही प्रस्ताव आला तर कधीच थांबवत नाही. आतापर्यंत कधी थांबला नाही, भविष्यात पुढे थांबणारही नाही. आणि सद्गुरू श्री शुकदास महाराजांच्या आशीर्वादानं माझं गाव संयम निवास जिव्हाळा याच्याबद्दल आहे. जाधव सर फोनवर असो की तिथं आल्यानंतर ते सांगतात ती काम करण्याची सेवेची संधी या निमित्तानं मिळत आहे. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे. त्याच्या आयुष्यामध्ये काही सुखदुःखाच्या अडचणीच्या तुमच्या आशीर्वादाच्या माध्यमातून सगळ्या निघून जातात आणि काम करायची प्रेरणा त्या ठिकाणी मी मिळत राहते. मागे आपण आरोग्याचं मोठं शिबिर घेतलं होतं, वयोश्री योजनेचाही मोठा कॅम्प घेतला होता आणि आता तीर्थदर्शनाचं पण आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनी आपले जे कागदपत्र असतात ते चांगले कागदपत्र आपण सरांजवळ द्यावेत. हे सगळे फॉर्म आम्ही सरजवळ देणार आहेत. आपण सगळ्यांनी त्याच्यामुळे आपापले कागदपत्र भरून द्यावेत. भरून दिल्यानंतर सर आमच्याकडे देतील त्याचं ऑनलाईन करू आणि आपल्याला तिकडून तारीख मिळाल्यानंतर ठिकाण निश्चित झाल्यानंतर तुम्हाला कळवत येईल आणि त्या दिवशी आपण सर्वजण जाण्याचा आपला प्रयत्न राहील.
जास्तीत जास्त म्हणजे आपण महाराष्ट्राच्या ठिकाणी नेहमीच पाहतो, जर एखाद्या वेळेस जर आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर जर पाहायला मिळालं तर निश्चित या योजनेचा आपल्याला फायदा होईल. आणि त्यासाठी जाधव सर असतील, राठोड मॅडम असतील, नक्कीच प्रयत्न करू की आपला टूर हा महाराष्ट्राच्या बाहेरच निघाला पाहिजे. यासाठी व्यवस्थित भरून द्यायचं. हा सगळा फॉर्म आहे, हा व्यवस्थित त्याची माहिती सांगून सगळ्यांनी भरून द्यायचा आहे. वय वर्ष साठच्या पुढचे जे असल्याने कागदपत्र मात्र जे महत्वाचे आहेत की आधार कार्ड असेल, रेशन कार्ड असेल, वैद्यकीय अधिकाऱ्याचं प्रमाणपत्र असेल किंवा जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल नंबर असेल आणि तुमच्या सगळ्या प्रवासासाठी तुम्ही येण्यास शारीरिकदृष्ट्या सक्षम आहात ही अशी मानसिकता करून सगळ्यांनी यावं अशी आपल्या सगळ्यांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि खरं तर लवकर यायचं होतं पण काही कारणास्तव वेळ झाला, पण तुम्ही सगळेजण वाट पाहत बसलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो की आपण आम्ही येईपर्यंत या ठिकाणी थांबलात आणि या कार्यक्रमाची उत्सुकता आणि योजनेची उत्सुकता खरं तर आम्ही जे काही शासनाचे आहे सरकार आपल्या दारी, तर आम्ही योजना घेऊनच आपल्या दारी आलेलो आहे. या योजनेचा आपण निश्चितपणे फायदा घ्यावा आणि आपल्या ज्या ज्या काही अडचणी असतील, तक्रारी असतील आणि सगळ्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं सगळ्यांना हेवा वाटावा असं आपलं काम या वृद्धाश्रमच्या या वृद्धाश्रमामध्ये सुरू आहे. की अभिमानानं असं वाटतं की आधी सुरुवातीला भरपूर वृद्धाश्रम निघाले होते, जसे निघले जसे रोपट्यासारखे काही उद्यास पण आले, उद्यास आल्यानंतर तसे त्याचे ते व्यवस्थापन त्या ठिकाणचं मॅनेजमेंट नसल्यामुळं तसे ते लयासुद्धा गेलेले आहेत. पण एकमेव वृद्धाश्रमचं जे वृद्धाश्रम आहे ते आपल्या बुलढाणा जिल्ह्यात एकमेव अविरतपणे चांगलं सुरू आहे. यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य आणि या संस्थेचं सगळं व्यवस्थापन या बळावरच सगळ्या गोष्टी व्यवस्थित सुरू आहे. आपल्या सगळ्यांचंही सहकार्य त्याच पद्धतीने असावं. आणि प्रत्येक गोष्ट म्हणल्यानंतर काही गोष्टीची कमतरता, काही गोष्टीची तक्रारी या सगळ्या औषधे चालत राहते, त्याच्यामुळे जास्तीत जास्त नकारात्मक समस्याकडे आपण न बघता जे चांगलं आहे ते आपल्यासाठी ते अधिक अधिक चांगलं आपण सगळ्यांनी करावं अशीच आपल्या अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून करतो. आणि सगळ्यांनी या योजनेच्या अंतर्गत फॉर्म भरून द्यावे, जेणेकरून साधारणतः आपल्या आश्रमाच्या अंतर्गत आपल्याला पन्नास जणांचं टार्गेट या ठिकाणी आहे. आपण जास्तीत जास्त पन्नास जण या ठिकाणी जाणार आहोत, तसे त्या स्वरूपाचे आपण सगळ्यांनी फॉर्म या ठिकाणी भरून द्यावे. आणि वयोश्री योजनेचे ते फॉर्म भरून दिलेले आहेत, त्याच्यामुळे जेव्हा केव्हा ते शासनाकडून निधी मंजूर होईल तसे तसे तुमच्या त्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तुम्ही त्याची कोणत्या त्याची काळजी करायचं काम नाही. फोन फॉर्म भरल्यानंतर आले की तुमच्याच कामाच्या संदर्भात चर्चा असते, त्यांचं वैयक्तिक काम ते कधी लांबणीवर असते, वैयक्तिक कामं त्यांचे कधीच होत नाही. ते सुट्टीच्या दिवशी एखादं झालं तर होतात, पण आल्यानंतर मात्र तुमच्याबद्दल आस्था प्रेम नेहमीच राहते आणि ते सगळे चांगल्या पद्धतीने हाताळतात. तुम्ही सगळ्यांचं सहकार्य असावं. आणि हे फॉर्म मी सरांजवळ ठेवून देतो, तुम्ही सगळ्यांनी कागदपत्र देऊन ते भरून द्यावे. सगळे फॉर्म भरून झाल्यानंतर सर तिकडे आणतील आणि नंतर जाधव सर आहेत, सगळे ऑनलाईन वगैरे फॉर्म केले जातील. आपण सगळेजण या योजनेचा निश्चितपणे लाभ घेऊ अशी आपल्या सर्वांच्या प्रार्थना करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आणि सगळ्या व्यवस्थापन समितीच्या मनापासून आभार मानतो की आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी थांबलात. कारण आता परिस्थिती अशी झालेली आहे की सगळ्यां सगळ्यांजवळ वेळ आहे पण दुसऱ्यासाठी कोणाजवळ वेळ नाही, त्यामुळे ते आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी हजर राहिलात आणि जे काही शासनाची योजना आहे आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आम्ही या माध्यमातून करत आहोत आणि आपण त्याचा निश्चित फायदा घ्यावा एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.